आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
विद्यार्थ्यांमधील व्यसनाधीनता व गुन्हेगारी रोखण्यासाठी लक्ष ठेवावे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांचे आवाहन. पोलीस व महाविद्यालयाच्या प्राचार्यांसोबत पोलीस मुख्यालयात चर्चासत्र. अंमली पदार्थांच्या सेवनामुळे मनुष्य जीवनात विद्यार्थ्यांवर होणारे दुष्परिणाम, त्यावरील उपाययोजना व बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण, संगणक, मोबाईल फोन यातून वाढत असलेली गुन्हेगारी व व्यसनाधीनता रोखण्यासाठी महाविद्यालयातील प्राचार्य व प्राध्यापकांनी प्रयत्न करावेत, असे आवाहन सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली येथे पोलीस मुख्यालयात सांगली जिल्ह्यातील सर्व कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य व प्राध्यापक यांच्यासोबत चर्चासत्राचे आयोजन केलेले होते. यावेळी जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी महाविद्यालयाचे प्राचार्य व प्राध्यापक उपस्थित होते. विद्यार्थ्यांमधील वाढती व्यसनाधीनता, जनजागृतीचा अभाव, सायबर गुन्ह्यामध्ये वाढ, वाहतूक नियमांबद्दल बदल, जनजागृतीचा अभाव याविषयी कोणकोणत्या समस्यांना सामोरे जावे लागते किंवा त्यामध्ये सुधारणा कशा पद्धतीने करता येईल याबाबत चर्चा झाली. यावेळी चर्चासत्रामध्ये शैक्षणिक संस्थांची जबाबदारी काय आहे, अँटी रॅगिंग कमिटी यांची कर्तव्ये, निर्भया पथकात समन्वय ठेवणे, लैंगिक अत्याचार तक्रारी, विशाखा समितीची कार्ये, कॉफी शॉपवर कारवाई, स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही बसविणे, कॉलेज परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे लावणे, स्कूल बस चालकांचे पोलीस व्हेरिफिकेशन करून घेणे, विद्यार्थ्यांमध्ये वाढती व्यसनाधीनता व अंमली पदार्थांचे सेवन याबाबत काळजी घेणे व उपाययोजना करणे, पोलीस प्रशासन व पालक यांची संयुक्त बैठक आयोजित करून चर्चा करणे, महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांना ओळखपत्र अनिवार्य करणे व महाविद्यालयाच्या कॅम्पसमध्ये अंमली पदार्थांचे पान शॉप व टपऱ्यांवर बंदी आणणे, तसेच मुलींचे अपहरण, बालविवाह, आत्महत्या या विषयांवर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सूचनापर उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण दोन हजार बारा तसेच ट्रॅफिक, अंमली पदार्थ सेवन दुष्परिणाम व उपाययोजनाबाबत प्रबोधनपत्र यावेळी वाटप करण्यात आले. या चर्चासत्रामध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पोलीस उपअधीक्षक गृह दादासाहेब चोडाप्पा यांच्यासह महाविद्यालयाचे प्राचार्य व प्राध्यापक उपस्थित होते.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.